गुड इव्हिनिंग सर्वांना. I hope सर्वजण मजेत असताल, खुश असताल. तर तुम्ही वाचलेलंच असाल की अचानकच आम्हाला हॉस्पिटलला जावे लागले होते. तर ही आमची आजी आहे, तर हिला थोडंसं बरं नव्हतं. अचानकच तिचा बी पी वाढला असं तिला वाटत होतं, म्हणून तिला आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललो होतो. तर हे पहा, आम्ही सर्वच जण चाललेलो होतो. आता स्कूल पण चालू होणार होती, त्यासाठी त्यासाठी रुद्रला त्यांना सर्वांना स्कूलचं काही लागणारे गरजेच्या वस्तू घ्यायला चाललेलो होतो आणि आजीला पण हॉस्पिटलमध्ये जायचं होतं. तर हे पहा तुम्ही आता.
बस खाली, बस खाली, टायरवर बस.
ए भाऊ खाली बस. शंभू.
काय बोल ना काही ब्लॉग मध्ये. नंतर स्किप करून टाकायचा ना एवढा. तिकडे गेल्यावर ना.
अगं
बाबू,
पैठण सकाळी जायचं होतं.
टायरवर बसायचं.
मग मी म्हणलं बाबा
बस ना आजी, बस.
तुझा ब- गेला त्या भाऊ.
बाबू खाली बसायचं.
खूपच आवाज येत होता म्हणून इथे थोडासा व्हॉइस ओव्हर दिलेला आहे. तर मग अचानकच आजीला बरं वाटलं नाही म्हणून तिला घेऊन गेलो. आणि मग काही एवढं काही विशेष नव्हतं, नॉर्मल आपलं बी पी वगैरे पण काही कमी जास्त काहीच झालेला नव्हता. तर अचानकच आता कसं वयानुसार तिला थोडंसं बरं नव्हतं वाटत, तिचे हातपाय वगैरे दुखत होते. डॉक्टर म्हणजे काही एवढं वि-, काही विशेष नाही आहे.
पिल्लू शांत बस.
तर पहा तुम्ही व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला डॉक्टर काय बोललेले आहेत काही नाही. तर पहा,
चित्रकड चित्र तांदूळ कुठं इकायचे? होय, हो आपल्या चित्र. इथं का?
हा, इथं.
अरे इकडं कुठं आलो?
तर इथे आम्ही हॉस्पिटलमध्ये आता पोहोचलेलो आहोत. चल.
सावित्री.
हाय.
लय वाटतं गर्दी. होती. येतं.
कोणी?
अरे तुमचं काय काम आहे?
हा. नाकात नाकात काय गेलं?
दर्शना.
हो. नाही, त्या दोघींना दोन द्या मोठा आहे.
नाही नाही.
काय बरोबर.
त्यांच्या पोरे बीपी तपासा.
एवढे जण घेऊन आले.
सगळं पडतोच.
तू पण आले का?
जा बाहेर जाऊन बसस.
तिला पण बघायचंय.
त्या छोटीला ना इंजेक्शन देऊ तिला. काय काय होतं बरं?
कधी हात दुखायचे एक येते असं वाटलं का टाचा दुखायला
बर.
तिथं त्या आत्याजवळ.
थांबताय हात.
त्यांना बीपीची गोळी.
हा, त्याच्यात बाकी.
दोन्ही पायाला तसंच
हो.
तर इथे आम्ही आता बाहेर आलेलो होतो.
आता
आजी मेडिकलमध्ये जाऊन उभा आहे.
मम्मी, मी
थांब.
मी मागं बसणार.
थांब ना, औषध आणायचेत ना आपल्याला.
कापडा मला बरं आहे मम्मी.
अरे आपले कपडे चल का आपण खाली बसू असं.
चल तू फेकशे ना तिकडं. नाही, मी आता इथं.
इथे आजी आणि वहिनी मेडिकल घेत होत्या आणि आम्ही रिक्षामध्ये बसलेलो होतो. आमचा टाइमपास चाललेला होता. तर आता गोळ्या वगैरे घेऊन झालेल्या आहेत.
चल रे भाऊ, यायचं तुला? Hi, I am your picture. Mummy पप्पाने तेव्हा मला इथून शाळेचे कपडे घेतले होते.
हम्म.
मम्मा
तुला
इकडं कुठे गारदे पार.
ना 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 ना.
हे इकडे इकडे ये पल्ले गारदे पार.
अच्छा
<laughs>
पुढे बसू का? हे मम्मा, हे लय भारी आहे.
तर इथं आम्ही रुद्रला सँडल घ्यायला आलेलो होतो.
तुला घ्यायची होती तर मी नाही.
दाखव.
म्हणे खालचा कलर वेगळा बघ.
ग्राम आहे ते, ग्राम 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 पस्तीस.
हे पाच नंबरचं दिलंय का?
नाही, सहा नंबर.
सहा नंबरचं काढ. शंभू, तिकडे नाही जायचं, काका मारते.
थांब ना,
अरे हो.
थांब ना, घे ना तुला.
नाही, राहू दे ना, मोठा तो लय मोठा.
छोटा आहे.
छोटा कशाचा?
तो तो चलून लूज आहे ना आणखी.
पाच नंबर, सहा नंबर, शंभर रुपयाचं आहे.
सात येतो.
हा.
ठीक आहे, फुल साईज आहे ना. काय बघा.
नाही बसायला तो पण बसलायचे ना.
यो घेतो यो.
हम्म
अरे यो घेतो.
हम्म
तुला आलाय का बाबू बरोबर?
हाच देऊ ना?
तुला पण का शंभू?
नाही नाही, यो यो.
नाही, तो नाही, यो. हो, तुला काय तुझ्या मापाचे नाही
ते बी घ्यायचे का?
घालायचं का लगेच पॅक करायचं?
काय करत नको नको
दुसरी घेऊ आपण ही गाणे.
ही इथं एक आहे दुकान.
इथं भेटेल ना.
शेजारी आहे.
हो, ती नाही तुझ्या मापची नाहीये.
दुसरी या बघ, ही आहे.
दुसरी दाखीते थांब.
दुसरी ती आहे तुझ्या.
ही दुसरी दिसते इथे पण. ही नाही येणार का इथली त्याला ती वरची?
नाही. नाही आहे.
येईल मला तर वाटतंय ती.
ती वरची.
ती घे बरं इलू एक.
ही छोटी आहे. नाही लगेच.
गाणं कसं काय?
तो बेल्ट मागून घ्या.
हो. नाही ही.
नाही, तो बेल्ट बेल्ट
बेल्ट गेलाय हात.
आता खुला नाही ना. मला वाटतं येईन येईन नाही येईन.
नाही.
नाही, ती घ्या ना इलू. नाही नाही, ही थोडी आपली झाली.
ती घे बरं इलू.
थोडीशी मामा ती चप्पल
थोडी आपली झाली.
ते खाली तुमच्या दोघींचं मला ट्राय करतो.
ती लय मोठी आहे.
बाबू जाऊ नको.
एक नंबर.
ही बघा हो.
तर इथे आजीने इलूला त्यांना आईस्क्रीम आणण्यासाठी पैसे दिलेले होते आणि ते पाहत्या आईस्क्रीम आणायला गेलेले आहेत. त्या आजीचं काहीतरी काम होतं इकडं, त्यासाठी दोन मिनटासाठी आलेलं होतं. चला आता तर व्हिडिओ खूपच मोठा होत आहे, तर इथेच आपण एंड करूया आता व्हिडिओचा. चला तर पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये.